वो इसलिए नहीं गया तो सिविल में नहीं दिखा।
आज वरणगाव येथे भुसावळ शीख समाज सगळं एकंदरीत झालेला आहे. कारण काल वरणगावमध्ये जी घटना झाली, अल्पसंख्याक समाज म्हणून शीख समाजातल्या आमच्या बांधवाला जो त्रास देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, त्याच्या विरोधात आम्ही आज विनंतीपूर्वक एक निवेदन देण्यात आलेलो आहोत की जर आमच्या बांधवाचं काही चुकलेलं असेल किंवा काही गैरबांधकाम किंवा अतिक्रमण केलेलं असेल तर जरूर त्याच्यावरती कारवाई करण्यात यावी. अन्यथा ज्या लोकांनी त्रास देण्याचा प्रयत्न केले त्यांच्यावर सुद्धा काही कारवाई करण्यात यावी आणि मा जे म्हणजे मायनॉरिटी समाज म्हटलं जातं त्याला त्रास देण्याचा प्रयत्न कर केला जाऊ जाऊ नये, हे आमचं एक विनंती आहे. परप्रांतीय आहात, इथे आमच्या समाजातले मोजके काही घरं आहेत, भुसावळमध्ये कमी आहेत, वरणगावला एकच घर आहे आणि त्याला जर हे त्रास देतील तर हे कितपत योग्य आहे? जर सरकार म्हणते सबका साथ सबका विकास आणि एका विशिष्ट म्हणजे अल्पसंख्याक समाजातल्या माणसाला जर त्रास देण्याचा प्रयत्न असेल तर हे चुकीचं आहे.